तर हतबल झालेला शेतकरी हा एक दिवस नैराश्याच्या गर्तेत जाईल आणि एकदा का तो नैर नैराश्याच्या गर्तेत गेला आणि एकदा का त्यानं शेती पिकवायची सोडून दिली आणि एकदा का तो मातीपासून दुरावला तर लक्षात ठेवा की येणाऱ्या काळामध्ये आपल्याला अन्न पुरवणारा दाता कोणीही नसणार आहे. आणि मग असं अशा वेळी आपण सिमेंटची जंगलं खाणार आहोत का? अशा वेळी आपण पैसा खाणार आहोत का? अशा वेळी आपण कमावलेले गडगंज इमारती, मोठमोठाल्या गाड्या आणि खूप मोठ्या घेतलेल्या डिग्र्या ह्या चावून खाणार आहोत का? हे शेतकरी हा आपल्या जगण्यातला आणि श्वासातला महत्त्वाचा दुवा आहे. हे शेतकरी हा आपला जगण्याचा, जीवनाचा सगळ्यात मोठा स्तोत्र आहे, सगळ्यात मोठा दाता आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये पावसाने सगळीकडे हाहाकार माजवलेला आहे आणि अशामध्ये शेतकऱ्यांची वाताहत झालेली आहे, त्यांच्या पिकांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. शेतकऱ्यावरती, या बळीराजावरती हा निसर्ग अनेकदा अशा अशी वेळ आणतो की त्याला फार उद्ध्वस्त करून सोडतो. परंतु या परिस्थितीमध्ये माणुसकीचा हात म्हणून शेतकऱ्यांच्या पाठीशी कोण असायला हवं तर ते म्हणजे सरकारनं शेतकऱ्यांसाठी पाठबळाचा, आपुलकीचा, मायेचा हात देणं आवश्यक असतं. परंतु या आठवड्यात जर तुम्ही पाहिलं तर शेतकऱ्यांची सोयाबीन असेल, मूग असेल, उड उडीद असेल आणि त्याचबरोबर कापूस यासारख्या पिकांचं अतोनात नुकसान झालेलं आहे आणि त्या पिकांचे पंचनामे अजून अद्यापपर्यंत तरी झालेले नाहीत. आणि आता शिक शासनानं, काही पुढाऱ्यानं फक्त घोषणा केली की आम्ही ते पंचनामे करू.
कालच मी हे जाहीर केलेलं आहे की पंचनामे करून सगळ्यांना मदत केली जाईल. चौदा लाख एकर जमीन जी शेतकऱ्यांची आहे ती तिच्यावरचे पिकं हे पावसामुळे नष्ट झालेले आहेत. आता दोन दिवसापूर्वी पाऊस पडला, काल पाऊस पडला, त्याच्या परवा पाऊस पडला, काय त्याच्या मागच्या आठवड्यात पडला. चार दिवसामध्ये अशा प्रकारे मदत देता येत नाही. मदत द्यायची एक पद्धत असते. एन डी आर एफमध्ये अशा प्रकारची मदत देण्याकरता पहिले त्या ठिकाणी पंचनामे करावे लागतात आणि त्या पंचनाम्यानंतरच ती मदत देता येते. पंचनाम्यांचे आदेश दिलेले आहेत. पंचनामे पूर्ण झाल्यानंतर कमीत कमी वेळात ही मदत देता येईल. त्यामुळे मला असं वाटतं की सरकारने कोणीही मागणी न करता याची घोषणा केली.
मग आता हे पंचनामे कधी करणार? शेतकऱ्यांचं पीक शेतातून उपटून त्यांनी फेकून दिल्यानंतर, ते सडलेलं पीक त्यानं बाजूला केल्यानंतर तुम्ही ते पंचनामे करणार का? कारण मागच्या वर्षीसुद्धा, मागच्या वेळेसुद्धा असंच झालं होतं की आपले पूर्वीचे माजी कृषीमंत्री म्हणले होते की शेतात पीकच नाही तर काय उघड्या पिकाचे पंचनामे करायचे का, असं काहीतरी बोलले होते ते. म्हणजे सांगायचं तात्पर्य असं आहे की शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं असताना नुकसान पाहायला कोणी येत नाही आणि ज्यावेळेस वेळ निघून जाते त्यावेळेस तुमच्याकडं तुमच्या शेतात काय आहे म्हणून पुन्हा प्र उपरोधिक प्रश्न विचारला जातो. तर असे असंख्य प्रश्न आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असा आहे बाबांनो की शेतकरी हा आपला जगण्याचा, जीवनाचा सगळ्यात मोठा स्तोत्र आहे, सगळ्यात मोठा दाता आहे. कारण सध्याची जर परिस्थिती बघितली, पर्यावरणीय परिस्थिती बघितली, नैसर्गिक परिस्थिती बघितली तर सगळे संकट ही पिकावरती आहेत, आपल्या अन्नधान्यावरती आहेत, आपल्या पाण्यावरती आहेत. म्हणजे हा निसर्ग तुमच्या जगण्याचा एक एक घास तुमच्यापासून छिनून घेतोय, तुमच्यापासून हिलावून घेतोय. आणि मग अशी जर परिस्थिती राहिली तर आपल्याला अन्न पुरवठा करण्यासाठी जगामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये अन्न टंचाई, जे नासाचे शास्त्रज्ञ असतील, वेगवेगळे संशोधन करणारे अभ्यासक असतील, ह्यांच्या ज्या मतातून येत आहे की भविष्यामध्ये सगळ्यात मोठी अन्न अन्न टंचाईला आपल्याला सामोरं जावं लागेल. आणि असेच जर आपण हातावर हात धरून बसलो आणि या नैसर्गिक संकटामध्ये आपण शेतकऱ्याच्या पाठीशी उभे नाही राहिलो तर हतबल झालेला शेतकरी हा एक दिवस नैराश्याच्या गर्तेत जाईल. आणि एकदा का तो नैर नैराश्याच्या गर्तेत गेला आणि एकदा का त्यानं शेती पिकवायची सोडून दिली आणि एकदा का तो मातीपासून दुरावला तर लक्षात ठेवा की येणाऱ्या काळामध्ये आपल्याला अन्न पुरवणारा दाता कोणीही नसणार आहे. आणि मग असं अशा वेळी आपण सिमेंटची जंगलं खाणार आहोत का? अशा वेळी आपण पैसा खाणार आहोत का? अशा वेळी आपण कमावलेले गडगंज इमारती, मोठमोठाल्या गाड्या आणि खूप मोठ्या घेतलेल्या डिग्र्या ह्या चावून खाणार आहोत का? आपल्याला जगण्यासाठी प्राथमिक साधन अन्न आणि पाणी हे महत्त्वाचं आहे. आणि या बदलत्या हवामानानुसार, या बदलत्या काळानुसार, या प्रदूषित जगामध्ये आपल्याला शेतकऱ्यांच्या पाठीशी राहणं हे अत्यंत गरजेचं आहे. शेतकरी हा आपल्या जगण्यातला आणि श्वासातला महत्त्वाचा दुवा आहे हे कुठंतरी सरकारनं आणि आपण माणूस म्हणून या देशातल्या, या राज्यातल्या प्रत्येक नागरिकानं शेतकऱ्यांसाठी आवाज उठवायला हवा, शेतकऱ्यांच्या पाठीशी राहायला हवं. कारण शेतकरी हा खरा या पृथ्वी तलावरचा आपला ईश्वर आहे, आपला देव आहे, त्याच्यामुळे आपण सगळे जगत आहोत एवढं आपण लक्षात घेतलं पाहिजे. अन्यथा आपल्यापैकी कुणाचंच काही खरं नाही. मोठमोठाल्या गाड्या, मोठमोठाले बंगले आपल्या कामाला येणार नाहीत. शेवटी गरीब असो अथवा श्रीमंत असो, घरामध्ये आल्यानंतर त्याला आधी पाण्याचा एक ग्लास पाणीच प्यावा लागतं आणि सुखाचे दोन घासच त्याला घ्यावे लागतात, तरच तो जगू शकतो आणि मोठमोठाल्या गोष्टी तो करू शकतो. म्हणून ही समज आपल्याला येणं अत्यंत गरजेचं आहे. या नैसर्गिक संकटामध्ये आपण सगळ्यांनी मानव जात म्हणून, मानवता म्हणून एकमेकांच्या पाठीशी आणि एकमेकांच्या सुखदुःखामध्ये सहभागी असलं पाहिजे असं मला वाटतं. या निमित्तानं एवढंच. धन्यवाद.
कागद मुगद सामान फुटकी वाटी निघाले, लोकांचं लय थोडं निघाले, माझं काहीच नाही. ते तिथं दोन्ही खोल्या पडून सनी सगळं गेलं, देऊन गेले, माझं काहीच निघालं नाही.
ही सोयाबीन आहे आणि काही कापूस पण आहे आणि काही उडीद आणि मूग पण आहे. या या जे या चार पाच सहा दिवसापासून जे पाऊस सातत्यानं चालू आहे त्या पावसाने कुठलंही धुमाकूळ माजवला आणि कुठलंही पीक आमचं राहिलेलं नाही, सगळं उद्ध्वस्त केलं. आणि अं, हे तर हे जे झालेलं आहे नुकसान, तर सरकारकडे आमची एक मागणी आहे, सरकार हा आमचा मायबाप असतो, सरकारने आम्हाला तात्काळ मदत करावी अतिवृष्टीच्या या माध्यमातून. आणि एक माझी आणखी एक विनंती आहे, आज आम्हाला फाशी घेण्याची वेळ आलेली आहे, सरकारने आम्हाला तात्काळ कर्जमाफी हा एक विषय हा आमचा मुद्दा आहे, हे एक आमचा एक त्यांनी विषय गंभीर्याने घ्यावा.
हा माझा अहवाल राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि राज्य शासनाला निश्चित प्रकारे आम्ही देऊ आणि त्या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे शेवटी हे सरकार शेतकऱ्यांचं आहे, सर्वसामान्य नागरिकांना मदत करणार आहे, त्या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे या बाबतीमध्ये ते निर्णय घेतील. परंतु खूप मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं वाशिम जिल्ह्यामध्ये नुकसान झालेलं आहे.
ओला दुष्काळ जाहीर करण्याची सुद्धा मोठी मागणी होत आहे.
तेच ते निकष, त्याचे नियम, त्याच्या काय ज्या अटी, ते सगळं पाहून निश्चित प्रकारे या बाबतीमध्ये मी तुम्हाला म्हटलं ना, आमचे प्रमुख निर्णय घेतील.